मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, ते म्हणजे लोक काय म्हणतील. नसीब रुसलं तर किती रुसेल आणि हसलं तर किती हसेल याचा नेम नाही. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे. शारीरिक सौंदर्य कालांतराने नष्ट होते, पण आत्मिक सौंदर्य कधीच नष्ट होत नाही. प्रवासावरून केव्हा परतावे हे ज्याला कळते तोच उत्तम प्रवासी. स्वतः जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. सद्गुणांसाठी दुसऱ्याकडे बघा व दुर्गुणांसाठी स्वतःवर नजर ठेवा. त्याने जे दिले आहे त्याबद्दल त्याचे आभार माना. छोटे लोक नसते तर मोठ्या लोकांचे अस्तित्व शून्य असते. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तरी नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. जगण्यात मौज आहेच, पण त्याहून अधिक मौज फुलण्यात आहे. माणसांकरिता धर्म आहे, धर्माकरिता माणसे नाहीत हे लक्षात ठेवा. ज्याच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. जो धोका पत्करण्यास कचरतो तो लढाई काय जिंकणार. ओरडण्याने ओरडणे बंद होत नाही, स्वस्थ राहण्याने मात्र होते. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा अन कुणी चुकलं तर माफ करा. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाही. ढीगभर आश्वासनांपेक्षा टीचभर मदत केव्हाही चांगली. दुसऱ्याला सावली देण्यासाठी झाडाला स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. कुणा वाचून कुणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तरी कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व आणून देतो. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो.
असावेत, म्हणजे आयुष्याचं सोनं होतं. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करा. आयुष्यात प्रेम करा, पण प्रेमाचं प्रदर्शन करू नका. तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात. नाही म्हणायचे असते तेव्हा नाही म्हणण्याची हिंमत ठेवा. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नका. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. आळसात आरंभी सुख वाटते, पण त्याचा शेवट दुःखात होतो. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. भीतीयुक्त श्रीमंत जीवन जगण्यापेक्षा शांततामय मनाचे गरीब जीवन चांगले. लोकांचे तुमच्याबद्दल काय मत आहे यापेक्षा तुमचे स्वतःबद्दल काय मत आहे हे महत्त्वाचे. चांगला माणूस घडवणे हेच शिक्षणाचे खरे ध्येय आहे. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. जन्मभर संपत्तीच्या मागे लागलेला माणूस संसारात सुख शांती हरवून बसतो. प्रत्येक माणसाचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतःच असतो. माणसे जन्मतात आणि मरतात, पण विचार जन्मतात आणि कधीच मरत नाही. जीवनाला अखेरची रेषा नसते, ते क्षितिजासारखे रुंदावणारे आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय कुठलेही कार्य सिद्धीस जात नाही. माणूस म्हणजे गुण व दोष यांचे मिश्रण आहे. नात्यांची सुंदरता एकमेकांचे दोष स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसांचा शोध घेत बसला तर आयुष्यभर एकटे राहाल. झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला विसरू नका. जखम करणारा विसरतो, पण जखम ज्याला झाली तो विसरत नाही. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे. कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमावण्याचा प्रयत्न करा. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. जे आपले नाही त्याच्यावर कधीच हक्क सांगू नका. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. न हरता न थकता न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नसीब सुद्धा हरतं.
कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. जे घाईघाईने वर चढू पाहतात ते कोसळतात. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. माणसाचा सगळ्यात मोठा सद्गुण म्हणजे त्याची माणुसकी. जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खचगडपणे पार करावेच लागते. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला म्हणजे तुमचे आयुष्य बदलेल.